मंडळी, श्रावण म्हटला की सर्वांना खूप आनंद होतो, कारण हा महिना आहेच तसा. हा महिना प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या व्रतवैकल्याचा असतो. या महिन्यातील मंगळवार असू द्या, सोमवार असू द्या, बुधवार असू द्या, गुरुवार असू द्या किंवा मग प्रत्येक दिवस शनिवारपर्यंत, सोमवारपासून ते शनिवारपर्यंत या महिन्यामध्ये कोणता ना कोणता व्रतवैकल्याचा दिवस असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया श्रावण महिन्याविषयीची संपूर्ण माहिती. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळागौरीविषयीची माहिती दिलेली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये श्रावणाची सुरुवात केव्हा होणार आहे आणि श्रावणाची समाप्ती केव्हा होणार आहे? तर आषाढ अमावस्या संपल्यानंतर श्रावणाला सुरुवात होत असते, म्हणून आषाढ अमावस्या आज म्हणजेच चार ऑगस्टला सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी समाप्त होत आहे आणि त्यानंतर लगेच श्रावणाची सुरुवात होत आहे. पहिला श्रावण सोमवार हा पाच तारखेचा पाच ऑगस्ट आलेला आहे. त्यानंतर दुसरा बारा ऑगस्ट, तिसरा एकोणीस ऑगस्ट, चौथा सव्वीस ऑगस्ट आणि त्यानंतर शेवटचा सोमवार आणि याच सोमवारी श्रावण अमावस्या आलेली आहे आणि श्रावण अमावस्येच्या दिवशीच पोळा सुद्धा आहे. तर दरवर्षी पोळा हा अमावस्येच्या दिवशी येतो आणि यावर्षी शेवटच्या श्रावण सोमवारी हा योग घडून आलेला आहे. तर अशा पद्धतीने श्रावण महिन्याची सुरुवात आणि श्रावण महिन्याची समाप्ती, तर या ज्या तारखा आहे तर या तारखेनुसार श्रावण महिन्यातील सोमवार साजरे केले जातील आणि श्रावण महिन्याच्या अमावस्येला श्रावण महिन्याची समाप्ती केल्या जाईल. तर आपण श्रावण महिन्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. प्रत्येक सोमवारी शिवमूठ कोणती असेल, पहिला सोमवार, दुसरा सोमवार, तिसरा, चौथा आणि पाचवा अशा पाच शिवमुठा असतात आणि त्या पाच शिवमुठांचं महत्त्व काय आहे तर ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पूर्वीच्या काळी केली जाणारी भक्ती आणि आधुनिक काळामध्ये केली जाणारी भक्ती यामध्ये खूप फरक आहे, कारण आज लोकांकडे इतकासा वेळ नाही आहे आणि पूर्वीचे लोक जे होते ते अतिशय मनाभावाने भक्ती करत होते, तसेच दानपुण्यही तितकेच मनाने करत होते. पूर्वीच्या काळी प्रत्येक भक्त मंदिरामध्ये जाऊन मनसोक्तपणे पूजा अर्चा करू शकत होते. त्या काळी इतके सारे नियम नव्हते, पण आज मंदिरामध्ये वाढलेली गर्दी पाहून खूप सारे नियम आलेले आहे आणि अतिशय पाच ते दोन तीन मिनिटांमध्ये आपल्याला दर्शन करून बाहेर निघायचं असते. तर त्यामुळे मंदिरामध्ये आपण तितकासा वेळसुद्धा देऊ शकत नाही आणि नियमानुसार मंदिरामध्ये आपण पूजा अर्चासुद्धा जास्त वेळ करू शकत नाही. तर मग अशा वेळेस काय करावं, तर आपल्या घरामध्येच मातीची शिवपिंड स्थापित करून त्या पिंडीचं पूजन करावं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारद शिवलिंग आणि पार्थिव शिवलिंगाविषयीची माहिती दिली होती. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर पार्थिव शिवलिंगाचं पूजन कसं केलं जाते आणि पार्थिव शिवलिंगाचे महत्त्व काय आहे यासंबंधीची माहिती जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि पार्थिव शिवलिंग आपल्या घरी स्थापित करून त्या शिवलिंगाचं पूजन करून ते शिवलिंग पाचव्या म्हणजे शेवटच्या सोमवारी नदीमध्ये विसर्जित करावं.
तर अशा पद्धतीनेच घरच्या घरी आपण शिवलिंगाचं मंदिराप्रमाणेच पूजन करू शकतो. तर पहिल्या आठवडी म्हणजेच पहिल्या श्रावण सोमवारी शिवमुठी तांदूळाची राहणार आहे आणि ती कशी वाहावी, कोणता मंत्र बोलावा तर जाणून घेऊया. शिवमूठ वाहण्याआधी शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यावा. शिवलिंगाचा अभिषेक कोणकोणत्या वस्तूने करावा तर यापैकी तुम्ही कोणत्याही वस्तूने शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. दूध, दही, तूप, शहद, ऊसाचा रस आणि भांग यापैकी कोणत्याही एका गोष्टीने शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. त्यासोबतच पाण्यानेही शिवलिंगाचा अभिषेक करता येतो. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंगाला भस्म किंवा चंदन लावावं आणि त्यानंतर शंकरजीला प्रिय असणारे सर्वात महत्त्वाचे म्हणजे धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ तसेच कान्हेराचं फूल आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करावं. बेलपत्र किती अर्पण करावं हे आपण आपल्या इच्छेनुसार अर्पण करू शकतो. बेलपत्र कमीत कमी अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ किंवा त्यापेक्षा जास्तीत जास्त हे आपण आपल्या इच्छेनुसार आणि भक्तीनुसार अर्पण करू शकतो. आणि त्यानंतर सर्वात शेवटी शिवमूठ अर्पण करावी. शिवमूठ ही पाच वेळा अर्पण केली जाते. आपल्या मुठीमध्ये जेवढं धान्य बसते त्याप्रमाणे पहिली मुठी तांदूळाची आहे तर पहिल्या मुठीमध्ये आपण जेवढे आपल्या मुठीत तांदूळ बसतात तेवढे तांदूळ घ्यावे आणि ती मूठ आपण शिवलिंगावर अर्पण करावी. तर ही मूठ अर्पण करते वेळी एक मंत्र बोलायचा असतो. तर तो मंत्र कोणता असतो? तर तो मंत्र असा असतो, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. असं बोलता बोलता आपल्याला प्रत्येक शिवमूठ वाहते वेळी हा मंत्र बोलायचा असतो. शिवमूठ वाहणे म्हणजे श्रावणातला मोठा वसा आहे असं मानलं जाते आणि प्रत्येक महिलेने शिवमूठ वाहावी, कारण शिवमूठ वाहिल्यामुळे सर्व कष्ट दूर होतात, मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या मुलाबाळांचं रक्षण होते, तसेच आपल्या पतीचं सुद्धा रक्षण होते. म्हणून प्रत्येक श्रावण सोमवारी शिवमूठ वाहण्याची प्रथा फार पूर्वीपासून आहे आणि आजही ती चालत आहे. काही लोकांना शिवपिंडीवर धान्य अर्पण करणे, दूध, दही, तूप किंवा आपण जे पिंडीवर अर्पण करतो त्या वस्तू अर्पण करणे म्हणजे त्या वाया घालण्यासारख्या वाटतात, तर त्या वाया घातल्या जात नाही, तर ते आध्यात्मिक नियम आहेत आणि त्या आध्यात्मिक नियमानुसार आपण त्या शिवपिंडीचं पूजन करत असतो किंवा कोणत्याही देवी देवतेचं पूजन करत असतो, म्हणून त्या गोष्टी वाया जात नाही, तर त्या गोष्टी आध्यात्मिक आहे आणि वैज्ञानिक आहे. पण वैज्ञानिक दृष्टिकोनाने जर आपण बघितलं तर आपल्याला वाटते की या गोष्टी वाया जातात, पण आध्यात्मिक दृष्टीने जर बघितलं तर आपल्या पूर्वजांनी याच वस्तू का वापरल्या असतील तर याचं कारण आपल्याला फक्त अध्यात्म सांगू शकते. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाने जर त्या आपण समजून घेतल्या तर त्यामध्ये जेही घटक आहे तर ते घटक मूर्तीला किंवा एखादा जो दगड असेल त्या दगडापासून ती जी पिंड बनवलेली असेल तर त्या मूर्तीला, दगडाला किंवा पिंडीला सुरक्षित ठेवण्याचं काम हे घटक करत असतात.
म्हणून मंदिरामध्ये ज्या कोणत्याही पदार्थाने आपण अभिषेक करतो तर तो पदार्थ वाया जात नाही, तर त्या पदार्थाचं खूप सारं महत्त्व असते. मात्र प्रमाण किती असेल तर यावर आपण असं समजू शकतो की ते वाया जाऊ शकते किंवा नाही जाऊ शकते. अति जास्त प्रमाणात जर खरंच होत असेल तर ते वाया जाते आणि प्रमाणात जर होत असेल तर ते अजिबात वाया जात नाही. अशा पद्धतीने श्रावण सोमवारची सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आपले कष्ट दूर करण्यासाठी महादेव आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करतील आणि प्रत्येकाने श्रावण सोमवारचे व्रत करावे, पूजा अर्चा करावी, मंत्रजाप करावा. श्रावण महिन्यामध्ये शिवचालिसेचं पठण करावं, माता पार्वतीचं पूजन करावं, कारण माता पार्वती ही अन्नपूर्णा आहे. आणि आपण बघतोच की मंगळवारी मंगळागौरीच्या पूजनामध्ये माता पार्वतीचं आणि शंकरजीचं पूजन केले जाते, त्यासोबतच अन्नपूर्णा देवीचे सुद्धा पूजन केले जाते. श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन असते आणि या पूजनाचे महत्त्व किती आहे हे आपल्याला जर तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले असेल तर त्या व्हिडिओमधून कळेलच. तसेच शनिवारी अश्वत्थ मारुतीचे पूजन केले जाते आणि जर तुम्हाला अश्वत्थ मारुतीचे पूजन कसे करावे हे माहीत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या सर्व व्हिडिओच्या लिंक देत आहे, तर त्या लिंकवर तुम्ही टच करून ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल आणि व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.